ओम महाविष्णवे नमः. कर्मसन्यास योग नावाचा पाचवा अध्याय. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, तुम्ही कर्म टाकण्याची आणि फिरून कर्मयोगाची प्रशंसा करता, तेव्हा या दोहोंपैकी माझ्यासाठी अगदी निश्चित कल्याणकारक जे एक साधन असेल ते मला सांगा. श्री भगवान म्हणाले, कर्मसन्यास आणि कर्मयोग हे दोन्हीही परम कल्याण करणारेच आहेत, परंतु त्या दोहोतही संन्यासाहून कर्मयोग साधण्यास सोपा असल्याने श्रेष्ठ आहे. हे अर्जुना, जो पुरुष कोणाचा द्वेष करत नाही आणि कशाची अपेक्षा करत नाही तो कर्मयोगी नेहमीच संन्यासी समजावा, कारण राग, द्वेष इत्यादी द्वंद्वांनी रहित असलेला पुरुष सुखाने संसार बंधनातून मुक्त होतो. वर सांगितलेले संन्यास आणि कर्मयोग वेगवेगळी फळे देणारी आहेत असे मूर्ख लोक समजतात, पंडित नव्हेत. कारण दोहोंपैकी एकाच ठिकाणी सुद्धा उत्तम प्रकारे स्थित असलेला पुरुष दोहोंचे फलस्वरूप असलेल्या परमात्म्याला प्राप्त होतो. ज्ञानयोगांचे जे परमधाम प्राप्त होते तेच कर्मयोग्यांनाही प्राप्त होते. म्हणून जो मनुष्य ज्ञानयोग आणि कर्मयोग हे फळाच्या दृष्टीने एकच आहेत असे पाहतो तोच खऱ्या अर्थाने पाहतो. परून हे परंतु हे अर्जुना, कर्मयोगाशिवाय मन, इंद्रिय व शरीर यांच्याकडून होणाऱ्या सर्व कर्मांच्या बाबतीत कर्तेपणाचा त्याग होणे कठीण आहे आणि भगवत स्वरूपाचे चिंतन करणारा कर्मयोगी परब्रह्म परमात्म्याला फार लवकर प्राप्त होतो. ज्याचे मन स्वतःच्या ताब्यात आहे, जो इंद्रिय निग्रही आणि शुद्ध अंतःकरणाचा आहे, तसेच सर्व प्राण्यांचा आत्मरूप परमात्माच त्याचा आत्मा आहे, असा कर्मयोगी कर्म करूनही अलिप्त राहतो. सांख्ययोगी तत्ववेत्याने पाहत असता, ऐकत ऐकत असता, स्पर्श करत असता, वास घेत असता, भोजन करत असता, चालत असता, झोपत असता, श्वासोच्छवास करीत असता, बोलत असता, टाकीत असता, घेत असता, तसेच डोळ्यांची उघडझाप करत असतानाही सर्व इंद्रिये आपापल्या विषयात वावरत आहेत असे समजून निसंशय असे मानावे की मी काहीच करत नाही. जो पुरुष सर्व कर्म परमात्म्याला अर्पण करून आणि आसक्ती सोडून कर्म करतो तो पुरुष पाण्याखाली कलम कमलपत्राप्रमाणे पापाने लिप्त होत नाही. कर्मयोगी ममत्व बुद्धी सोडून केवळ इंद्रिय, मन, बुद्धी आणि शरीर यांच्याद्वारा आसक्ती सोडून अंतःकरणाच्या शुद्धीसाठी कर्म करतात. कर्मयोगी फळाच्या त्याग करून भगवत प्राप्तिरूप शांतीला प्राप्त होतो आणि कामना नसलेला पुरुष कामनांच्या प्रेरणेने फळात आसक्त होऊन बद्ध होतो. अंतःकरण ज्याच्या ताब्यात आहे असा सांख्य योगाचे आचरण करणारा पुरुष कोणतेही कर्म करणारा किंवा करविणारा न होताच नऊ दरवाजांच्या शरीररूप घरात सर्व इन कर्माचा मनाने त्याग करून आनंदाने सच्चिदा परमात्म्याला स्वरूपात स्थित राहतो. परमेश्वराने मनुष्याचे कर्तेपण कर्म किंवा कर्मफलाशी संयोग उत्पन्न करीत नाही, तर प्रकृतीत खेळ करीत असते. सर्वव्यापी परमेश्वरही कोणाचेही पापकर्म किंवा पुण्यकर्म स्वतःकडे घेत नाही, परंतु अज्ञानाने ज्ञान झाकले आहे. त्यामुळे सर्व अज्ञानी लोक मोहित होतात. परंतु ज्यांचे हे अज्ञान परमात्मज्ञानाने नाहीसे झाले आहेत त्यांचे हे ज्ञान सूर्याप्रमाणे त्या सच्चिदानंदघन परमात्म्याला प्रकाशित करते. ज्यांचे मन व बुद्धी तद्रूप झालेली आहे आणि सच्चिदानंदघन परमात्म्यातच ज्यांचे नित्य ऐक्य झाले आहे असे ईश्वरपरायण पुरुष ज्ञानाने पापरहित होऊन परमगतीला प्राप्त होतात. ते ज्ञानी पुरुष विद्या व विनय यांनी युक्त असलेल्या ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांना समदृष्टीनेच पाहतात. ज्यांचे मन समभावात स्थिर झाले त्यांनी या जन्मीच संपूर्ण संसार जिंकला, कारण सच्चिदानंदन घन परमात्मा निर्दोष आणि सम आहे, म्हणून ते सच्चिदानंदन घन परमात्म्यातच स्थिर असतात. जो पुरुष प्रिय वस्तू मिळाली असता आनंदित होत नाही आणि अप्रिय वस्तू प्राप्त झाली असता उद्विग्न होत नाही, तो स्थिर बुद्धी असलेला संशयरहित ब्रह्मवेत्ता पुरुष सच्चिदानंदन घन परब्रह्म परमात्म्यातच ऐक्यभावाने नित्य स्थित असतो. ज्याच्या अंतःकरणाला बाहेरील विषयांची आसक्ती नसते असा साधक आत्म्यात असलेल्या ध्यानामुळे मिळणाऱ्या सात्विक आनंदाला प्राप्त होतो. त्यानंतर तो सच्चिदानंदघन परमा परमात्म्याचा ध्यानरूप योगात ऐक्यभावाने स्थित असलेला पुरुष अक्षय आनंदाचा अनुभव घेतो. जे हे इंद्रिय आणि विषय यांच्या संयोगाने उत्पन्न होणारे सर्व भोग आहेत, ते जरी सर्व पुरुषांना सुखरूप वाटत असले तरी तेही दुःखालाही कारण होणारे आणि अनित्य आहेत. म्हणून हे अर्जुना, बुद्धिमान विवेकी पुरुष यात रमत नाही. जो साधक या मनुष्य शरीरात शरीर पडण्याआधीच कामक्रोधामुळे उत्पन्न होणारा आवेग सहन करण्यास समर्थ होतो, तोच योगी होय व तोच सुखी होय. जो पुरुष अंतरात्म्यातच सुखी, आत्म्यातच रमणारा आणि आत्म्यातच ज्ञान मिळवणारा असतो, तो सच्चिदानंदघन परब्रह्म परमात्म्यासह एक वाक्य प्राप्त झालेला सांख्ययोगी शांत ब्रह्माला प्राप्त होतो. ज्याचे सर्व पाप नष्ट झाले आहे, त्याचे सर्व संशय ज्ञानामुळे फिटले आहेत. जे प्राणीमात्रांच्या कल्याणात तत्पर आहेत आणि ज्यांचे जिंकलेले मन निश्चलपणे परमात्म्यातच स्थिर असते, हे ब्रह्मवेत्ते शांत ब्रह्म्याला प्राप्त होतात. काम क्रोध मावळलेले, मन जिंकलेले, परब्रह्म परमात्म्याचा साक्षात्कार करून घेतलेले जे ज्ञानीपुरुष असतात त्यांनी सर्व बाजूंना शांत परब्रह्म परमात्माच परिपूर्ण करतो. बाहेरच्या विषययोगांचे चिंतन न करता ते बाहेरच ठेवून दृष्टी भुवयांच्या मध्यभागी स्थिर करून तसेच नाकातून वाहणारे प्राण व अपान सम करून ज्याने इंद्रिय, मन व बुद्धी जिंकले आहेत, अशा मोक्षतत्पर मुनी इच्छा, भय आणि क्रोध यांनी रहित झाला की तो सदोदित मुक्तच असतो. माझा भक्त मला सर्व यज्ञ आणि तपांचा भोक्ता, सर्व लोकांच्या ईश्वराचा ईश्वर, प्राणीमात्रांचा सु सुहृदय अर्थात स्वार्थरहित दयाळू आणि प्रेमी असे तत्वता समजून शांतीला प्राप्त होतो. इति श्री पंचमाध्याय समाप्तं. महाविष्णवे नमः.